नमस्ते, Kitchen story Marathi recipe परत एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवायचं आहे मला खारं वांग. तर बघू शकता इकडे त्यासाठी घेतलेलं आहे, इथं कोथिंबीर घेतलेली आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, 1 चमचा जिरे घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. हे आपल्याला वांग्यासाठी आपल्या वाटण करायचं आहे. आणि इकडे बघू शकता मस्त असे ताजे 5-6 वांगे घेतलेले आहेत, असे छोटे छोटे कवळे. चला तर मग आपण आता हे वांग्याचे काटे वगैरे असतील तर काढून हे असे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत. बघा, हे असे 4 भाग आपल्याला वांग्याचे पाण्यामध्ये टाकायचे आहेत. इकडे आपण घेणार आहे वाटण, लसूण, हे हिरव्या मिरची टाकलेले आहेत, खोबरं, कोथिंबीर टाकून बारीक आपण ह्याला वाटून घेणार आहे. बघू शकता छान असं मस्त बारीक वाटून घेतलेलं आहे आपण. ते वाटण आपल्याला एका ह्याच्यात काढून घ्यायचं आहे. सारखं सारखं लाल मिरचीचं वगैरे वांग खाऊन कंटाळा आला तर नक्की हिरव्या मिरचीचं वांग बनवा, एकदम छान लागतं खायला. तर टाकून घेणार आहे आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट, थोडंसं असं मोठं वाटलेलं आहे कूट आपण, मीठ मी वाटणामध्येच टाकलेलं आहे. बघा वांगे असे कापून घेतलेले आहेत. हे असे 6 भाग केलेले आहेत वांग्यामध्ये वांग्याचे मी, कारण वांग्यामध्ये कुठं वगैरे आळी वगैरे असती तर ह्या मोठ्या फोडीमध्ये राहते म्हणून असं 6 भाग केलेले आहेत. आणि शिजायला पण लवकर शिजतं वांग. तर आपल्याला ह्याला भरून घ्यायचं आहे आपल्या वांग्यात मिक्स करून. मग वाटण आपण शेंगदाण्यात मिक्स करणार नाहीये, आपण थोडंसं तळायला टाकणार आहे. हे शेंगदाणे थोडेसे मोठे ठेवलेले आहेत मी. तर बघा अशा प्रकारे आपण हे वांग्यामध्ये आपलं हिरवं वाटण भरून घेणार आहे. तर अशाच प्रकारे सगळे वांगे मी वाटण आपलं मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे आपल्याला.
तर बघा, सगळे वांगे असे मी दाबून मसाला भरलेला आहे. तर सगळे वांगे भरून झालेले आहेत आणि ही मसाला आपण शिल्लक ठेवलेला आहे परतायला फोडणीमध्ये आपल्या. बघा, इकडे मी 2 वगैरे तेल ठेवलेलं आहे. तर तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, आपण फोडणीसाठी ठेवलेलं आहे. तर एक चमचा मी मोहरी टाकून घेणार आहे. आणि हे आपलं वाटण टाकायचं आहे सगळं. वाटण थोडंसं परतलंय, आपण टाकूया एकदम बारीक कापलेला टोमॅटो एक टाकलेला आहे. आपला मसाला आणि टोमॅटो छान आपल्याला तेलात परतून घ्यायचे आहे. टोमॅटो छान असे विरघळले पाहिजे तेलामध्ये. तर बघू शकता, आपल्याला मसाला जास्त परतायचा नाहीये. मग मसाला जास्त परतला ना तर या मसाल्याचा कलर थोडासा लाल होतो, त्यासाठी हिरवा आहे तोपर्यंतच आपण टाकून घेणार आहे वांगे. वांग्याला पण आपण एक मिनिटभर आपण चांगलं मसाल्यात आणि तेलामध्ये परतून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकणार आहे मी. बघा, छान असे वांगे आपण परतलेले आहेत. तर आपण शिजण्यासाठी आता थोडंसं पाणी टाकणार आहे. थोडंसं हे अख्खं वांग असल्यामुळे शिजायला थोडंसं जास्त पाणी लागतं, त्यासाठी आणखी थोडंसं पाणी टाकणार आहे. तुम्हाला फक्त असं मसाला वांग करायचा असेल तर थोडं कमीच पाणी टाका आणि थोडासा असा रसा करायचा असेल तरी छान लागतो रसा चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खायला. एक अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. मसाल्यात थोडं मीठ टाकलेलं आहे मी.
तर छान आपल्याला ही मऊ वांग शिजवून घ्यायचं आहे. बघा, एक 5 मिनिट आपण वांग छान असं शिजवलेलं आहे. तर वांग जसं पाहिजे तसं आपल्याला छान मऊ शिजलेलं आहे वांग आपलं. हे वांग शिजलं काही देठ टाकून बघायचं, देठ शिजलं ना तर समजून जायचं की वांग आपलं छान असं शिजलेलंच आहे. तर तुम्ही याला कशासोबत पण ज्वारीच्या भाकरीसोबत तर छान गरम गरम वांग आणि गरम गरम ज्वारीची भाकरी, बाजरीच्या भाकरीसोबत खायला एकच नंबर छान लागतं हे वांग. तर बघू शकता, हे असं ठेवलेलं आहे मी. थोडासा मला रस्सा पाहिजे होता तर रस्सा थोडा बनवलेला आहे. तर मग तुम्हाला आजचं हे खारं वांग कसं वाटलं नक्की कमेंट करा. आवडलं असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छान मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.